प्रमाण सातेवाडीच मैदान झालं महाराष्ट्र केसरी मैदान त्यात सलग दुसऱ्या वर्षी एक नंबरचं पारितोषिक मिळवणार घोटचा सर्जा अनेक मुलाखती घेतल्यात पण आज एक वेगळी मुलाखत का घेऊ सर्जाला पकडणारी सीमारेषा ज्यावेळेस संपते त्यावेळेस पुढं पकडणारी जी टीम आहे त्यांचं खूप महत्व आहे आज त्यांना आपण समोर आणूया नाव सांगा तुमचं माझं नाव सूरज बरं किती वर्ष झालं तुम्ही पकडताय पुढं सगळ्यांना माहिती की बैल धावपट्टीवर पळतोय पण रेषा संपली की त्याच्यानंतर वेग आहे पुढत एकदम अवघड आहे पण आम्ही पकडतो काय तर आपल्यावर जर कालची सोन आपल्याला येतात तर पुरत काम आपल्याला करायला लागतं आता अभिनजोडला पकडायचं अभिनजोडला पण किती लोक असतात तुम्ही तिघ चौघ मित्रांनो या व्हिडिओच्या निमित्तानं जे पुढं पहिलं पकडणारे असतात ते खूप महत्वाचे आहेत आणि त्याबरोबर खालणं जे सुट्टी करतात तेही महत्वाचे आहेत आज सुट्टी मेकर म्हणजे सगळं नियोजन करणारे एक गोटच्या सर्जेचं एक महत्वाचा आधारस्तंभ नाव सांगा तुमचं किरण गाडगे किरण गाडगे कशा पद्धतीनं आता सोडत आलेला आहे एवढा दिवस सगळ्यांना माहिती पण आज कशा पद्धतीनं झाली सुट्टी वगैरे ना ना सुट्टी चांगली आपला निखिल आहे ना सासपेडेचा निखिल सागन ही दोघ असतात सोडायला बैल मी जुपोनी देतो नंतर गाडी पकडाय पुढे येतो हा कारण ही आमची त्यांना सपोर्टची गरज आहे ना आपण असल्यानंतर टेन्शन नाही आता हे सगळं सोडता एक विशेष गिफ्ट दिलेला आहे तुम्हाला विशेष गिफ्ट दिले टू व्हीलर अरुण पाटील सर्जाचे मालक अरुण शेट यांनी मला टू व्हीलर गिफ्ट दिली कधी दिली एक महिन्यापूर्वी एक महिन्यापूर्वी आणि गाडीचा नंबर पण पंचवीस सव्वीस आहे त्यांच्या थारचा पण आहे आमच्या सरजाचा पण नंबर पंचवीस सव्वीस आहे माझ्या पण गाडीचा नंबर पंचवीस सव्वीस आहे मी बघत असतो गाडी झुपणं सर्जा लागदी पाणी करणं छोट्या छोट्या गोष्टी असतात पण ह्या गोष्टीतूनच हा बैल एवढा मोठा झालाय गेल्या वर्षी इथं एक नंबर केलेला आणि ह्या वर्षी महाराष्ट्र घेतलेला वेगळा आहे सरजा आहे त्या देवीचा आशीर्वाद आहे आम्हाला गेल्या वर्षी पण आम्ही एक नंबर केल केला तर देवीला बैल नेताना आत्ता पण एक नंबर केला आम्ही मंदिरात बैल नेणार आहे आणि सगळ्यात मोठं गिफ्ट आहे आमच्या शेठच्या मुलाचा वाढदिवस आहे आज त्याबद्दल सरजांनी मोठं गिफ्ट दिलं आहे आम आमच्या त्याच्यामुळं सगळे आनंदी आहेत सगळी लोक घरची पण त्यांच्या खुश आहेत शेठ पण आमच्या खुश आहेत मित्रांनो काल घरी भेटायला आले होते मला सातवन सातवनपर् पर भेट गेला त्यावेळेस आमची चर्चा झाली आणि त्यावेळेसच सांगितले हा बैल म्हणजे वेगळा आहे आत्ता आपण त्याला म्हणते तर रॉकेट ह्या आप आप आत्ता जर पाहिलं तर कमाल इथं वेग असणारा त्याला सांभाळणं तेवढंच आवरणं आणि सगळ्या गोष्टी करणं अवघड आहे तर अजून काय सांगाल ह्याच्याविषयी ज्या माहीत नसलेल्या गोष्टी राग म्हणजे जसं राग खूप आहे ना राग आहे त्याला पण ते कसं आम्ही नेहमी नेहमी पकडणारा बैल काय सुद्धा करत नाही पण नवीन माणसाला ते जवळ घेत नाही आणि तुमच्या बोलण्यातूनच आलं होतं की गटाला म्हणजे असा राग वाढत वाढत जातो त्याचा फायनल पर्यंत हा स्पीड त्याचं वाढत जातं प्रत्येक फेरा तेवढाच पोहतो देऊ काय अडचण नाही त्याच्याने खांदा कुठला बी असू दे काही टेन्शन नाही आता कसं आहे बऱ्याचशा लोकांना प्रश्न असतो की आदत वासराबरोबर किंवा असं कधी पाळणार कारण आता मैदान खूप मोठे आदत पडलेत म्हणून म्हटलं ना आदत वासरांबरोबर आम्ही आतापर्यंत पळवलंच हो नाही सर ज्याला त्याच्यामुळं आम्ही आदतच जास्त डोक्यात घेत नाही कारण त्याला स्पीड एवढा आहे की ते आदत बरोबर गाडी पण पळाली पाहिजे नाही गाडी व्यवस्थित पळाली कुठं काय झालं गाडीचं बिसून निस तर मग बैलाला पण प्रॉब्लेम येईल आणि आदत वासराला पण प्रॉब्लेम येईल वाईट गोल्ड जोडी आहे आणि अनेक जणांना सांगून जाते की पिवा प्युअर खिलार बैल काय करू शकतात दोन बैलाकडं चिक्के आणि ह्याच्याकडं बघितलं की कळतं आपल्याला पांढरी बैल वाईट गोल्ड वाईट गोल्ड चिक्या पण आहे आणि सरजा पण आणि चिक्या पण माझ्या नातेवाईकाचा बैल आहे हा तर काय माझाच बैल आहे असं काय विषय नाही आणि लोक बोलतात आमचं घरचं संबंध आहे माझं यांचा संबंध असा आहे की मी बारा वर्षे त्यांच्या इथंच राहिला होतो त्याच्यामुळं माझं त्यांचा संबंध पहिल्यापासून घरच्यांसारखा आहे मित्रांनो ही चेहरं मी काय दाखवतो एक आवर्जून तुम्हाला सांगा ह्याच्यामुळं बैल थांबत असतो ह्यांच्यामुळं झोपला जातो बैल पडला जातो पाणी केलं छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर हे यश त्यांचं आहे मालकांचं तर नेहमीच आपण मुलाखती घेत असतो पण सर्जाच्या पाठीमागे ही टीम असते ही खूप मोठी गोष्ट आहे किती लोकांची आहे हो? टीम तशी पंधरावीस पोर आहेत तर जास्त वेळ घेत नाही तुमचा तर मित्रांनो गेल्या वर्षी सातेवाडीच्या मैदानात महाराष्ट्र केसरीचा एक नंबरचं पारितोषिक घेतलं होतं सर्जानं आणि ह्या वर्षी घेतलं महत्त्वाचा असतो जोडीदार जोडीदार होता चिक्या वाईट गोल्ड चिक्या भेटूया त्याच्या मालकाला बरंच काय सर ज्या बरोबर पळाला चिक्या पहिल्यांदा मला सांगा त्याचे सुट्टीमेकर मेकर आणि जे समोर पकडाय असतात त्यांची नावं पहिल्यांदा आहे घ्या कारण काय होतं आपण दरवेळी त्यांना म्हणजे पुढं आणत नाही पण आवर्जून त्यांची नावं पहिल्यांदा सांगा कोण कोण होतं आज आपलं सर्वसाधारणपणे बरं का सुट्टीमेकर मेकर म्हणून सागर काळभोर हा मुलगा आपला बैल सोडतो त्याचं प्रथम अभिनंदन त्यानंतर सांगायचं सगळ्यात महत्वाचं त्याचा आमचे मित्र संडे भाऊ तुम्ही तुमचं काय दुःखद घटना घडल्याबद्दल आमच्या मनाला आणि आजचा जो आमचा विजय आहे तुमच्या वडिलांसाठी समर्पित करतो आम्ही कारण जे तुम्हाला आज उभा एवढं केलं पाठीमाग जी व्यक्ती होती आधारस्तंभ आणि आज तुमचं जवळजवळ दहा लाख फॉलोअर्स आहेत महाराष्ट्रामध्ये आज एवढं फॉलोअर्स उभा करणं या क्षेत्रामध्ये सोपं नाही आता खूप स्पर्धा आहे आणि त्याच्या पाठीमागे तुमचे वडील उभा होते त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी फुलण्या फुलाची पाकळी म्हणून आज चिकायचा आम्ही तुमच्या वडिलांसाठी बोलले बोलल्यामुळं आता मुलाखत होईल का नाही मोठं मन आहे बाकी काय नाही आणि असं म्हणू की चिक्याचं एक ते वेगळं नातं आहे की तिनं दाखवलं पळून गाडीनं दाखवलं व्हाईट गोल्ड दोन्ही बैल आहेत पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते की बैल सातत्यानं चांगली कामगिरी करतोय बैलामध्ये साधारणपणे बरं का आज ह्या सहा महिन्यामध्ये मा पाठीमागं ते सातत्य होतंच मोठं सहा महिन्यामध्ये आज मा जवळजवळ म्हणजे ह्या वर्षातलं बावीस एक नंबर आहेत बैलाचे पूर्ण सातत्य पूर्ण कामगिरी आहे बैल हा असा एक दोन तीन महिन्यात नाही काढला छिक्या हा आज जा माझ्याकडे आल्यापासून हा त्याचा त्रेचाळीस हा गुलाल आहे सगळ्यात महत्त्वाचं बैलांनी आज मराठाला दाखवून दिलं जसे आज मराठातली टॉपची बैल पळतात आज आपण आवर्जून नाव येतो देवबा कासूर मथूर जी कंटिन्यू गुल्लातली बैल आहे बाबा सर ज्या म्हणतो आपण आता रॉकेट नंतर पाठिंबाच्या काळातली समजा बारा सुंदर गाडी त्याच्या आधीची लक्षा लक्षाची ही जी बैल राजा बनसा वगैरे आता आठवण आली मला त्या तोडीमध्ये हा बैल चाललेला आहे ह्या साधारणपणे मी घेतल्यापासून बैल हा त्या रेंजमध्ये आहे आणि त्या ते जर त्याने मराठाला दाखवून दिलं आणि तो काहीतरी देत चालला आहे आणि फॅनबरोबर तो वाढू स्वतःच चाललेला आहे त्याचं खूप मोठं धन्यवाद जास्त मी आज प्रश्न विचारत नाही कारण त्यांनी विजय समर्पित केलेला आहे वडिलांना त्यामुळं मला थोडं माझे शब्द इथं मी थांबवतो प्रश्न म्हणजे आपण